MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
श्रीकृष्ण रुक्मिणी पांडुरंग मंदिर कुऱ्हा येथे समारोपीय पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिरात व गावात भक्तीचे वातावरण होते. दिवसभर महिला भजन मंडळाने भजनाचा कार्यक्रम घेतला. दुपारी साडेचार वाजता गावातील प्रमुख मार्गाने पालखी मिरवणूक काढण्यात आली. वारकरी भजन मंडळ, गजानन महाराज महिला भजन मंडळ, श्रीकृष्ण रुक्मिणी पांडुरंग महिला भजन मंडळ व महिला पुरुष बालक यांनी सहभाग घेतला. गावातील प्रमुख मार्गाने पालखी सोहळा प्रदक्षिणा करण्यात आली. चौका चौकात पालखीचे पूजा अर्चना करण्यात आली. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Arni, Yavatmal.